नमस्कार मित्रांनो, Dhanashri jadhav YouTube चॅनलवर आपल्या सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत. बालमित्रांनो, आज मी तुमच्यासाठी क्रिकेटचा राजा सचिन तेंडुलकर यांच्याविषयी अतिशय सुंदर असा निबंध घेऊन आलेली आहे. चला तर करूयात सुरुवात. बालमित्र मैत्रिणींनो, तुमचा सगळ्यात आवडता खेळ कोणता असा जर तुम्हाला प्रश्न विचारला तर माझी खात्री आहे की तुमच्यापैकी प्रत्येकजण क्रिकेट हाच आवडता खेळ सांगेल आणि आवडता खेळाडू असे विचारले तर प्रत्येकजण सांगेल अर्थात सचिन तेंडुलकर. कितीतरी जागतिक विक्रम त्यांनी केलेत. आपल्या अलौकिक खेळाने आणि चैतन्यदायी व्यक्तिमत्वाने तो क्रिकेटचे मैदान अक्षरशः भारून टाकतो. ब्रॅडमन सारख्या जगविख्यात खेळाडूने आपली बॅट सचिनला भेट दिली, ती काय उगाच? सचिनचा खेळ आहेच तसा. मित्रांनो, सचिनला मिळालेली ही प्रसिद्धी, त्याला मिळणारा भरपूर पैसा, हे सगळं तुम्हाला अचंबित करतं ना? तुम्हालाही त्याच्यासारखंच व्हावंसं वाटतं ना? या प्रसिद्धीमागे, या मानसन्मानामागे सचिनची जी मेहनत आहे त्याकडे लक्ष द्या. सचिनला क्रिकेटचं बाळकडू त्याच्या घरातून मिळालं. त्याचे मोठे भाऊ नितीन आणि अजित दोघंही क्रिकेट वेडे होते. नितीन मात्र नंतर साहित्याकडे वळला आणि कवी झाला, पण अजित मात्र शाळेसाठी, कॉलेजसाठी आणि इतर अनेक क्लबसाठी खेळू लागला. साहजिकच घरात सतत क्रिकेटवर चर्चा चालायच्या. त्यांची बहीण सविताही त्यात सामील व्हायची. याच वातावरणात सचिन वाढत होता. या तुमच्या आवडत्या सचिनचा जन्म 24 एप्रिल 1973 रोजी मुंबई येथे झाला. त्याचे वडील रमेश तेंडुलकर हे प्राध्यापक होते. सचिन मुंबईतील शारदाश्रम विद्यालयाचा विद्यार्थी होता. सचिनचे बालपण दादरच्या तुळशीदास तेजपाल चाळीत गेलं. तेव्हाचा सचिन म्हणजे खूप कमी बोलणारा, लाजरा, कुरळ्या केसांचं टोपलं डोक्यावर असलेला आणि हातात सदैव बॅट असलेला मुलगा. सचिनला क्रिकेट खेळायला मोठं मोकळं मैदानच लागायचं असं नाही. त्याचा खेळ कुठेही रंगायचा. अगदी मोठ्या मैदानात, चाळीच्या मधल्या जिन्याच्या चिंचोळ्या जागेत किंवा 12 बाय 10च्या खोलीतही. खोलीत आढ्यावरच्या हुकाला दोरी बांधून सचिन त्यावर मोजा बांधायचा. मोज्यात बॉल टाकून गाठ मारायची आणि शॉट्स मारायला गडी तयार. बरोबर कुणी खेळायला असो वा नसो, न कंटाळता न थकता अव्याहतपणे बॅटीनं बॉल फटकावत राहायचं हा त्याचा आवडता छंद.
या छंदाचं ध्येयात, ध्यासात कधी रूपांतर झालं हे त्यालाही कळलं नसेल. मोठ्या भावंडांना खेळताना पाहून सचिनने छोट्यांचाही एक संघ तयार केला. मग कधी मैदानाभोवतीच्या कॉन्क्रीट रस्त्यावर, कधी गॅरेजमध्ये, तर कधी इमारतीच्या गच्चीवर त्यांचा खेळ सुरू असायचा. आणि घरी आल्यावर क्रिकेटचा खेळ अधिक जाणून घेण्यासाठी, फलंदाजी आणि गोलंदाजीच्या अनुषंगाने काही सल्लामसलत करण्यासाठी सचिन आपल्या मोठ्या भावाशी अजितशी चर्चा करायचा. त्याच वेळेस अजितच्या लक्षात आलं की सचिनमध्ये काहीतरी आगळंवेगळं कौशल्य आहे. त्याने सचिनला योग्य गुरुच्या हाती सोपविण्याचे ठरवले आणि गुरु म्हणून केवळ एक आणि एकच नाव समोर आलं, ते म्हणजे क्रिकेटमधील द्रोणाचार्य रमाकांत आचरेकर सर. त्यांनीही आधी सचिनची थोडी परीक्षा घेतली, मगच प्रशिक्षणार्थी म्हणून निवड केली. आता सचिन रोज पहाटे लवकर उठून आचरेकर सरांच्या शिबिरात जाई. त्याच्या वयाचे मुलं जेव्हा आपापल्या घरी अंथरुणात साखर झोपेत लोळत असत, तेव्हा सचिनचा मैदानावरचा सराव सुरू झालेला असे. सचिनची खेळातील एकाग्रता आणि फटकेबाजी पाहून आचरेकर सरांनी त्याला दुपारच्या सरावाला सुद्धा येण्यास सांगितले. एक दिवस सरावादरम्यान आपली फलंदाजी आटोपल्यावर आचरेकर सर अवतीभोवती नाहीत असे पाहून सचिनने यष्टीरक्षकाचे ग्लोव्ज हाती चढवले. सरपटी आलेला चेंडू घेण्यासाठी सचिन वाकला आणि अचानक त्या चेंडूने उसळी मारली. चेंडूने सरळ सचिनच्या उजव्या भुवईचा वेध घेतला. जखमेतून भळभळ रक्त वाहू लागलं. त्याच्या मित्रांनी प्रथम त्या जखमेवर बर्फ वगैरे लावून पाहिलं, पण रक्त वाहतच राहिल्याने त्यांच्यात घबराट निर्माण झाली. भर दुपारची वेळ असल्याने मैदानावर फारसे लोकही नव्हते. अखेर सचिनच्या एका मित्राने त्याला सायकलवर घातला आणि त्याच अवस्थेत फार नाही, फक्त 6 किलोमीटरच्या अंतरावर असलेल्या त्याच्या वांद्र्याच्या घरी आणलं. सुदैवाने वडील घरी होते. त्यांनी सचिनला डॉक्टरांकडे नेलं. भुवईवर थोडे थोडके नव्हे, 6 टाके पडले. तरीही दुसऱ्या दिवशी सकाळी नेटमध्ये सरावासाठी सचिन अगदी वेळेवर हजर झाला. याला म्हणतात जिद्द. बरं का मित्रांनो, अशी जिद्द असल्याशिवाय आपण उच्च ध्येय गाठूच शकत नाही. सचिन आता आंतरशालेय क्रिकेट सामन्यांमध्ये खेळू लागला. त्याचा खेळ सगळ्यांचे लक्ष वेधून घेत होता. हॅरी शिल्ड स्पर्धेत सहकारी विनोद कांबळीसोबत सचिनने वैयक्तिक 326 धावा करून 664 धावांची विक्रमी भागीदारी केली होती. वयाच्या केवळ 15व्या वर्षी तो मुंबई संघात दाखल झाला. लगेच 1989 साली वयाच्या 16व्या वर्षी कसोटी क्रिकेटमध्ये पदार्पण केलं. पाकिस्तानविरुद्धच्या या कसोटी मालिकेत इम्रान खान, अब्दुल कादिरसारख्या गोलंदाजांना समर्थपणे तोंड देऊन त्याने आपला खेळ सिद्ध केला. पहिल्याच सामन्यात गोलंदाजाने असा वेगवान चेंडू टाकला की तो जाऊन सरळ सचिनच्या नाकावरच आपटला आणि नाकातून रक्त येऊ लागलं. पण तरी आपला खेळ त्याने सुरूच ठेवला. नुसताच खेळत राहिला असे नाही, तर फटक्यांची आतषबाजी केली. मग काय, सगळ्यांनीच त्याचे मनापासून कौतुक केले आणि भारतीय संघात सचिनचे नाव कायम झाले. त्यानंतर सचिन एका पाठोपाठ एक विक्रम रचतच गेला. आपल्या चमकदार खेळाने आणि अप्रतिम फटक्यांनी त्याने सगळ्या क्रिकेट शौकीनांना वेड लावले. खेळासोबतच आपल्या सालस, निखळ व्यक्तिमत्वाने सचिनने जगातील सर्वांचाच प्रेम व आदर प्राप्त केला आहे. इतकं महान कर्तृत्व असूनही अहंकाराचं वारं न लागू देता सतत अभ्यासू राहणाऱ्या संवेदनशील सचिनने आदर्श खेळाडूचा, खिलाडू वृत्तीचा एक आदर्शच घालून दिला. भारत सरकारने पद्मश्री, राजीव गांधी खेलरत्न, अर्जुन पुरस्कार इत्यादी पुरस्कारांनी सचिन तेंडुलकरच्या असामान्य कर्तृत्वाचा गौरव केला आहे. सचिन हा फक्त श्रेष्ठ खेळाडूच नाही, तर फार मोठ्या मनाचा माणूसही आहे तो. ज्या तुळशीदास तेजपाल चाळीत तो राहत होता, त्या चाळीतल्या लोकांना तो प्रसिद्धी मिळाल्यानंतरही भेटायला जायचा. आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये पदार्पण झालं तरी पहिली 2-3 वर्ष त्याच्याकडे गाडी नव्हती. नंतर गाडी घेतली ती मारुती 800. कित्येक वर्ष तीच गाडी घेऊन सचिन फिरायचा. नंतर नंतर BMW, Mercedes Benz याही गाड्या सचिनच्या घराबाहेर ऐटीत उभ्या झाल्या. एवढं ऐश्वर त्याने मिळवलं, पण त्या ऐश्वर्याची मस्ती त्याच्या वागण्या बोलण्यातून कधीच दिसत नाही. बोलण्यात कायम कमालीची नम्रता, चिडचिडेपणा नाही की तिरसटपणा नाही. जितक्या नम्रपणे तो सुनील गावस्करशी बोलतो, तितक्याच नम्रपणे तुमच्या माझ्यासारख्या सामान्य क्रिकेट रसिकांशीही बोलतो. ह्या क्रिकेटच्या राजाने वयाच्या 40व्या वर्षी कसोटी क्रिकेटमधून निवृत्ती घेतली. 200वा कसोटी सामना खेळायचा नाही असे त्याने ठरवले होते. आपला हा सामना आपल्या आईला प्रेक्षकांमध्ये बसून प्रत्यक्ष पाहता यावा म्हणून मुद्दाम मुंबईच्या वानखेडे स्टेडियमवर तो खेळला जावा अशी विनंती त्याने क्रिकेट समितीकडे केली होती. सचिनच्या या विनंतीचा मान राखला गेला आणि या सामन्यात सचिनने तुमच्या माझ्यासारख्या क्रिकेट रसिकांना आता सचिनचा कसोटी खेळ पाहायला मिळणे शक्य नाही. आपल्याला त्याचे वाईट जरूर वाटते, पण मित्रांनो, प्रत्येकाला कधी ना कधी कुठे ना कुठे थांबावेच लागते. शरीर हे एक यंत्र आहे, ते वर्षानुवर्षे सतत एकसारखे काम करू शकत नाही. प्रसिद्धी, पैसा याची हाव न ठेवता कुठे कधी थांबायचे हे कळणे महत्त्वाचे. सचिनच्या मेहनतीचा, कष्टाचा, उत्तम खेळाचा आणि उत्तम माणूस असण्याचा आदर्श आपण समोर ठेवूया. वाट पाहू आता कदाचित तुमच्यातून एखादा सचिन तेंडुलकर भारतीय क्रिकेट संघाला मिळेल, होय ना? तेव्हा उठा, कामाला लागा, निराश न होता जिद्द कायम ठेवा.
धन्यवाद. मित्रांनो, जर तुम्हाला हा निबंधाचा, भाषणाचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुढील व्हिडिओत. तोपर्यंत तुमची आणि तुमच्या कुटुंबाची काळजी घ्या. Take care, bye.